हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले साडेपाच सहाच्या दरम्यान मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर आज माझा दादा म्हणजे सात्विक दादा, आपला सात्विक दादा जाणार आहे सव्वा सातच्या दरम्यान स्कूलमध्ये, म्हणजे ट्युशनला. साडेसात ते साडेआठ ट्युशन असेल, पावणे नऊपासून त्याची स्कूल चालू होते. तर मग म्हटलं आज सकाळ सकाळ पहिला आधी स्वयंपाक बनवून घ्यावा आणि नंतर जे काय बाकीची कामं आहेत ते नंतर आवरावीत. तर काल कांदापात आणलेली होती बाजारातून आणि निवडून ठेवली मी रात्री स्वच्छ अशी, आणि सकाळी फक्त धुवून घेतलेली आहे आणि कट करत आहे. कांदापात कशा पद्धतीने कट करते बघा. पातीचा भाग सुरुवातीला कट करायचा आणि पाठीमागे कट करत जायचं. आरामशीर व्यवस्थित आणि पटकन अशी कांदापात कट होते. खूप छान, खूप मस्त आणि मोठी अशी गड्डी होती कांदापातीची. त्यामुळे आज मला एकच भाजी बनवावी लागली, डबल भाजी बनवायची काही गरज पडली नाही. पूर्ण अशी कांदापात मी कट करून घेतलेली आहे, अगदी परातभर झालेली होती. आता पटकन अशी भाजीला मी फोडणी घालते. कांदापात कशा पद्धतीने करते, अशा पद्धतीने तुम्ही कांदापात करा बघा, सगळेजण आवडीने भाजी खातील. माझ्या घरात तर समीक्षा दादा दोघांनाही भाजी आवडते, त्यामुळे मग कांदापात मला बरी पडते, आम्हाला चौघांनाही होते. मग एक भाजी जरी केली तरी पुरेशी होते. इकडे तर कढईमध्ये तेल टाकलेलं, जिरे मोहरीची फोडणी घातली आणि लसूण टाकलेलं आहे बारीक कट करून. इकडे तेलामध्येच मटकीची डाळ टाकलेली आहे. तेलामध्ये मटकीची डाळ परतून घेतली का नाही त्या डाळीला एक वेगळाच असा स्वाद, वेगळीच अशी चव येते. त्यामध्ये हळदी पावडर टाकली आणि टाकलेला आहे आपला घरचा काळा मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घेतलं तेलामध्येच. आणि बघा कांदा पात्याची भाजी ना लाल तिखटाची म्हणजे आपल्या साठवणीच्या मसाल्याची भाजी खूप छान लागते. हिरव्या मिरचीपेक्षा ना अशी लाल तिखटाची छान लागते. आणि वरून टाकलेली आहे कांदापात बारीक चिरून घेतलेली ती. कांदापात चिरताना सुद्धा ना बारीक कट करायची, अगदी मोठ्या साईजची कट केली तर ती दातामध्ये सुद्धा अडकते. आणि कांदापात घेताना कधीही अशी निबर नाही घ्यायची, अशी कोवळी अशी पात घ्यायची, म्हणजे ते दातामध्ये अडकत नाही आहे. तर मसाल्यामध्ये चांगली अशी परतून घेते. आता ही एवढी कढईभर जरी दिसत असली तर ती परतल्यानंतर शिजल्यानंतर खूप बारीक होते. याला मी मिक्स करून घेतलं आणि शेंगदाण्याचा कूट याच्यावरती वरून टाकलेला आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट कुटलेला टाकला तर आणखीनच छान लागते ही भाजी.
त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, कारण की आपण डब्याला वगैरे भाजी देतो ना, मग अगदी सुकी फडफडीत चांगली नाही लागत. थोडीशी ओलसरपणा त्यामध्ये थोडंसं पाणी असेल ना तर ती भाजी डब्याला मग छान लागते. अगदी दिवसभरसुद्धा मग ही भाजी आरामशीर छान राहते किंवा छान लागते. तर थोडंसं पाणी ओतलं मी आणि भाजी बघू शकता, कलरही बघू शकता, खूप छान मस्त झालेली होती. आणि यामध्ये ना आपण ते वरचे पुढचे कोवळे कोवळे कांदे असतात ना ते पण यामध्ये टाकायचे, अजिबात ते बाजूला करायचे नाही आहेत, त्यामध्येच भाजीमध्ये टाकून द्यायचे, त्यामुळे आणखीनच भाजीला चव येते. इकडे माझ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत, पाच ते सहा अशा चपात्या बनवून घेतल्या आणि राहिलेलं पीठ आहे मी तसंच बाजूला ठेवणार आहे. भाजी बघू शकता शिजल्यानंतर अशा पद्धतीने ही झालेली होती. तर उजळलेलं आहे, वाजलेले आहेत पावणे सात, सातच्या दरम्यान. तर आता सात वाजता हा निघालेला आहे स्कूलमध्ये. आणि इकडे बघा गायत्री ताई त्यांचं अंगण वगैरे साफसफाई चालू आहे. मलासुद्धा माझ्या अंगणाची साफसफाई करायची होती.
टायमिंग बघा वाजलेले आहेत अकरा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. मी आता दहा दहा वाजता नाही साडे दहा वाजता बसले. समीक्षाच्या दोन्ही महिन्या वगैरे घालून दिल्या, तिला स्कूलमध्ये पाठवलं आणि जरा वेळ बसलेले आहे. बघा इथे ही माझी बसण्याची जागा आहे. बघा इथे आरामशीर जरा थोडंसं टेकून वगैरे बसता येतं, सोफ्यावर बसते मी इथे. आणि घड्याळ वगैरे दिसतं आणि इथून मला म्हणजे इथं बसायला बरं पडतं, दरवाजा पण इथून बाहेर सगळं असं दिसतं. जरा वेळ बसलेले, कमेंट्स कमेंट्सला रिप्लाय वगैरे दिला, थोडासा मोबाईल बघितला, बघितलाच नाही, अर्धा तास फक्त रि रिप्लाय दिलेला आहे ताईनं आणि मोबाईल हातात घेतलेला आहे. तर सकाळचं चहा पाणी नाश्ता स्वयंपाक चपाती भाजी सगळं झालेलं आहे. मुलं गेलेले आहे शाळेत दोन्ही पण. सकाळी दादा तर सव्वा सातला त्यांनी घर सोडलेलं आहे. आणि त्यानंतर मग आवरलं, पार्किंग वगैरे झाड लोट सगळं आहे. आता कपडे भांडे एका तासात बारा वाजेपर्यंत आवरणार आहे. जेवण थाळी दाखवेन सकाळची तुम्हाला. आणि त्याचबरोबर भाजीची पिशवी अजून रिकामी करायची आहे ताईंनो. मेसेज आला रात्री त्याचाच ट्युशनचा की उद्या सव्वा सात साडेसातला ट्युशन आहे, साडेसात ते साडेआठ. तर मग मी भाजीची पिशवी रिकामी न करता कांदा पातची मोठी अशी पेंडी होती बघा, सगळी निवडून ठेवली. म्हटलं भाजीची पिशवी राहिली तरी चालेल, पण उद्या सकाळी त्याला भाजी कांदापात आवडते, तर मग कांदापात निवडून ठेवली आणि त्याची सकाळी भाजी केली, पीठ वगैरे मळून चपाती वगैरे त्याला सगळं असं टिफिन दिला. ती भाजी राहिली आहे बघा आत्ता, म्हणजे पिशवी राहिलेली आहे रिकामी करायची, काय सगळा गोंधळ झाला वाटतं. <laughs> तर असं. आणि आता दुसरे एक ताईंनी मला भाज्या दिलेल्या आहेत. मी पण वाटाण्याच्या शेंगा ज्या सोलून ठेवलेल्या होत्या भोगीला, एक किलो आणलेल्या शेंगा मी भोगीला, त्यातल्या अर्धा किलो संपल्या होत्या वाटाणे आणि अर्धा किलो फ्रीजमध्ये आहेत. आणि आता काल पण मी अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा आणल्यात बाजारातून, चाळीस रुपये किलो होता वाटाणा, मग वीस रुपयाचा अर्धा किलो घेऊन आणले. म्हटलं असू दे, होईल घरामध्ये काय एक किलो वाटाणा लागतोच, आठ पंधरा दिवस जातोच म्हणजे तो. तर सुकी भाजी रस्सा भाजी अशी लागतंच ना काहीतरी ताई, एक भाजी तर काही पुरत नाही आहे, मुलं खाणारे आहेत, आम्ही दोघं आहोत, ह्यांचा टिफिन असतो. आता ते एका ताईंनी मला, त्या कोल्हापूरच्या ताईने जे मी तुम्हाला संक्रांतीला बघा दाखवलेल्या ताई, त्यांनी मला भाज्या खूप दिलेल्या आहेत. ती अर्धी पिशवी गच्च भरली. त्यांना मी खेंदडची भाजी दिलेली, जी आपण भोगीला मिक्स भाजी केलेली होती ती दिली. त्यांना गावावरून आलेल्या ज्या भाज्या होत्या, मिस्टर वगैरे गेले असतील गावाला, तर त्या गावावरून आलेल्या भाज्या आहेत ते दिलेले आहे सकाळी. आता ते आपण भाजीची पिशवी रिकामी करायची, माझी पण करायची आहे. आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचे पेढे पण आलेले आहेत, त्या कोल्हापूरच्या आहेत ना, तर कोल्हापूरच्या अंबाबाईचा प्रसादसुद्धा मला आलेला आहे, तर तुम्हाला पण देते. मला खूप दमल्यासारखं झालं ताईंनो. आता ज्येष्ठ बसले आणि कॅमेरा पुढे घेतलेला, तर जरा भांडे वगैरे आहेत हे बघा घासायचे. तर हे पेढे बघा मला दिलेले आहे त्यांनी, तुम्हाला हे घ्या. आणि त्यांनी पण आता भाजीला काय काय दिले काय पाहिलंही नाही आहे, पिशवी हातात घेतली आणि तशीच ठेवली. छोटे छोटे टोमॅटो आहेत गावरान असे बारीक बारीक बघा, शेतातले असतील हे. त्यांच्याकडे ना अशा पद्धतीचा शेंगा असतात बघा. आपल्याकडे लांब घेवडा असतो, श्रावणी घेवडा, हा त्यांच्याकडच्या अशा शेंगा आहेत. वांगी आहेत आणि टोमॅटो, वालपापडी काहीतरी ते म्हणतात बघा, वालपापडी काहीतरी. हे बघा, हे गेल्या वर्षी पण मला वाटतं यांनी मला दिल्या होत्या शेंगा ह्या अशा. कशी भाजी करतात काय ते बी मला माहिती नाही. वालपापडी पापडी म्हणतात काहीतरी, हां वालपापडी काहीतरी असं. ते मला फक्त घेवडा पावटा एवढ्या शेंगा माहिती आहेत, ह्या असल्या शेंगा काय माहीत नाही. त्यात घेवड्याच्या पण आहेत, हे बघा, सॉरी पावट्याच्या पण आहेत बघा. असा हा पावटा ओळखू येतो, पण हे जे वालपापडी आहे ना हे काय ओळखू येत नाही बघा मला. आणि हिरवीगार अशी गावरान वांगी आहे, तिथे छान अशी भाजी बनवते, असली वांग्याची भाजी छान लागते. तर असं ताईंनो टोमॅटो, वांगी, घेवडा, पावटा आणि आपला श्रावणी घेवडा तो पण दिलेला आहे. तर असं बाहेर राहायचं म्हटलं ना ताईंनो, आपण ज्यावेळेस बाहेर जगायला येतो, आता आपलं गाव सोडून शहरामध्ये जातो येतो राहायला, तर एकमेकांना धरून राहायला राहिलं पाहिजे. म्हणजे कसं दिलं घेतलं पाहिजे. आपल्या गावावरून आलेलं मीही देते, मी पण गावावरून काय आणलं एक्स्ट्रा काय असेल म्हणजे जास्तीत जास्तच आपण आणतोच येताना, आपल्या शेजारी वगैरे असतात, मग ते मी देते पण भाजीपाला वगैरे. आणि शक्यतो आता आमचं गाव जे आहे भाजीपाला वगैरे जास्त पिकत नाही आहे तिथं, माहिती आहे पाणी वगैरे नाही, पण तरीही काही पण आणू आणू दे, देतेच आजूबाजूला, त्याही देतात सगळ्या ताई. खरंच इथल्या सगळ्याजण चांगल्या आहेत. आमच्या कॉलनीतल्या सगळ्याच की कॉलनी जी आहे ना निवडून असे म्हणतात ना काढायची आपल्या इथं इथली आमच्या इथल्या, तशी निवडून काढावी अशी आमची कॉलनी आहे बघा. सगळी फॅमिली सगळ्या ताई चांगल्या आहेत. तर चला, मला पण खूप दम भरल्यासारखं झालेलं आहे. काम आवरते, भांडे घासते, कपडे धुते आणि मग बारा वाजता मी तुम्हाला जेवणाची आजची थाळी दाखवेल. आधी पहिले हे रोजचं रेग्युलर काम आवरते. तर पण तुम्हाला बाजार दाखवते माझा. कांदा पात काढून ठेवली, पालेभाज्या काय जास्त नाही आणल्या आणि कांदा पातच आणलेली. पालेभाज्यामध्ये काय होतंय, तांदूळ ज्या मेथी आणली ना एकच भाजी होते, एक दोघांचेच फक्त, समीश आणि दादाचे दोघांचेच फक्त डबे होतात. तर भाजीच काही पुरत नाही आहे. मग मला ते निवडायला आणि करायला त्यातच वेळ जातो. मग ते एक भाजी पुरत नाही, दोन नाही तर तीन भाज्या कराव्या लागतात एक एक दिवशी. पालेभाजी असली ना त्या दिवशी मला तीन भाज्या कराव्या लागतात. ह्यांच्या टिफिनला, मला खायला, आम्हाला घरी खायला, मुलांच्या टिफिनला अशा तीन भाज्या होतात. पालेभाज्याचा वैताग आलाय, पण असं केव्हा तरी खायला बरं पडतं. मी पण ह्या बघा इतका बाजार आणलाय. कांदे आणलेत, कांदे संपलेत मला गावाकडचे. आणि हिरवी मिरची, काल जी मिरची केलेली, आणि एक दोन अजून राहिलेत बघा याच्यात काल काढलेल्या. पण काय सापडलं सापडेल तेवढ्याच अशा भा भजी बनवले. ह्याच्यात अजून तीन दिसतात शेंगा. दुधी भोपळा आणलाय, दुधी भोपळ्याची पण रेसिपी शेअर करेन तुम्हाला मी. गावाकडे फुकट वेल असतो, फुकट भेटतात गावाकडे, वेल खूप येतात बघा आता पावसाळ्याच्या दिवसात. आणि कांदे पन्नास रुपयाचे दोन किलो आणलेले आहेत. आता गावाकडे कांदा नाही तोपर्यंत विकतच खावा लागणार आहे. बटाटे वीस रुपयाचे किलो आणलेले आहेत. बटाटे भरपूर लागतात मला टिफिनला वगैरे, बरं पडतं पटकन असं भाजी करून द्यायला. संध्याकाळी पण मुलं जेवत नाहीत बघा, रस्सा भाजी जर मी बनवली तर नको म्हणतात. मग बटाट्याची भाजी अशी सुकी बनवून दिली की पोटभर जेवतात गरम गरम. तर असं मी सुद्धा श्रावणी घेवडा असा बघा, आमच्याकडे असा श्रावणी घेवडा मोठा असतो. साहेब आले ते बघा. आणि कोल्हापूरचा श्रावणी घेवडा बघा तुम्हाला दाखवते. हा कोल्हापूरचा आहे आणि हा आपला इकडचा असा असतो लांब असा. तर असं दोन्ही सेमच आहेत, हा बारीक आहे हा मोठा. तर असं आता ह्या पिशव्या रिकाम्या करून घेते. दुपारच्या वेळेमध्ये जमल्यास वाटाणा पावटा घेवडा सगळ्या निवडून घेते. फ्रीजमधलं पण थोडासा आवरायचा आहे, थोडं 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 भोगीचं सणाचं राहिलेलं आहे. भात करते मस्त असा, आणि एवढं साहित्य आहे, मस्त असा भात करते. तर ताईंनो हे बघा, ह्या अशा पद्धतीचे फॉर्च्यूनचं एक पॅकेट आहे आणि काल जे तुम्हाला दाखवलं होतं ना ते एक पॅकेट आहे. हे चाळीस ग्रॅमचं पॅकेट दहा रुपयाला भेटतं आणि हे दहा टक्के एक्स्ट्रा सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. ही ह्या अशा पॅकेटातल्या वड्या ना खायला छान लागतात. ह्याच्यामध्ये त्रेपन्न टक्के प्रोटीन आपल्याला ह्याच्यातून मिळतं. म्हणजे असं नॉनव्हेज वगैरे खात नाही येत ना, जे पूर्ण असे व्हेज आहेत ज्यांच्या गळ्यात म्हणजे माळ वगैरे आहे, तर त्यांच्यासाठी सोयाबीन वडी मग बेस्ट आहे. आणि जे आपण ती लूजवाली घेतो ना त्या सोयाबीन वडीपेक्षा मला ही सोयाबीन वडी आवडते. काय सांगते, याचा वास वगैरे येत नाही आहे. पाण्यामध्ये भिजत टाकल्यानंतर उग्र वास होतो बघा, तर तसा वास येत नाही. तर ही खायला भारी वाटते, मला आवडते. तर मग आता पाणी घेतले, पाण्यामध्ये ही भिजायला टाक. मस्त असा वाटाणा पण सोलून ठेवलेला होता फ्रीजला. कढीपत्ता कोथिंबीर सगळं घेतले, गाजर वगैरे, सिमला मिरची घेतली, कांदा घेतला इकडे कट करायला. तर आता मस्त असा वाटाणा सोयाबीन टाकून मस्त असा भात बनवते. ती रेसिपी शेअर करते आता तुम्हाला, पुलावची, सोयाबीन पुलावची. भात केला म्हटलं तर कोशिंबीर तर पाहिजेच, तर कोशिंबीर पण शेअर करते. एक खोललं मी की असा वास असा घेऊ असा वाटतो आणि ही वडी पण खावीशी वाटते बघा.
कुरकुरीत लागते.
पुलाव करायचा म्हटलं की खूप साऱ्या भाज्या चिराव्या लागतात. मग त्यामध्ये बीन्स, आलू, टोमॅटो, सिमला मिरची, कांदा, हिरवी मिरची. माझ्याकडे ना बीन्स होतं पिशवीमध्ये, बाजाराच्या पिशवीमध्ये मी आणलेलं होतं, पण ज्यावेळेस मी ही रेसिपी बनवायला घेतली आणि त्यावेळेस ती विसरले होते टाकायचे. इकडे बघा टोमॅटो खूप छान मस्त असा लाल आहे आणि धुवून घेतला थोडासा, मस्त असा गोलाकारचा लाल भडक असा टोमॅटो आहे. असा हा टोमॅटो जेवताना तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागतो खायला आणि भाजीमध्ये सुद्धा त्याची थोडीशी आंबट चव असते. या दिवसात ना टोमॅटो थोडेसे आंबट येतात बघा ताई, त्याच्यामुळे ना भातामध्ये भाजीमध्ये त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर आता इकडे कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्येच मी भात करते म्हणजे लवकर शिजेल. त्यामध्ये तेल टाकलं दोन तीन चमचे आणि हे खडे मसाले टाकलेले आहेत. त्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल, जिरे, दालचिनीचा एक तुकडा, लवंग चार आणि दालचिनीचे चार असे टाकलेले आहेत. कांदा टाकला त्यामध्ये उभा बारीक असे स्लाइस त्याचे केलेले होते ते परतून घेतला. कांदा आपल्याला जास्त परतायच नाही आहे, फक्त असं फोडून घ्यायचा, बारीक असे स्लाइस त्याचे करून घ्यायचे आणि त्यामध्ये लगेच आपण बाकीचे मसाले टाकायचे. म्हणजे बाकीचे मसाले टाकेपर्यंत कांदा आपला छान असा गुलाबी रंगापर्यंत परततो. हिरवी मिरची टाकून दिली, तीही परतून घेतली चांगली अशी. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा मी तेलामध्ये चांगला असा कांद्यासोबत परतून घेते. टोमॅटो बऱ्यापैकी तेलामध्ये परतला की लगेच मी पावडरचे मसाले त्यामध्ये ॲड करते. पहिल्यांदा मी हिंग टाकलेला आहे, एव्हरेस्टचा गरम मसाला तोही टाकला. त्यानंतर बिर्याणी मसाला, भाताला बिर्याणी मसाला आवश्यक आहे बघा ह्या पुलावला. तर बिर्याणी मसाला सुहानाचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे, खूप मस्त सुहानाचा बिर्याणी मसाला आहे, त्याने छान पुलावला चव येते. त्यानंतर हळदी पावडर टाकली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. या पुलावला ना हळदी पावडर नाही टाकली तरीही चालेल, छान ह बिना हळदीचा पण भात छान दिसतो, दिसायलाही छान दिसतो म्हणजे तो भात. तर मी टाकली आणि काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा तिखटासाठी टाकलेली आहे. आणि इकडे बघा कढीपत्ता टाकला, त्यानंतर सिमला मिरची आणि वाटाणा टाकलेला आहे. या वेळेलाच मग मी टाकलेला आहे गाजर. तर बीन्स होतं, बीन्स तुमच्याकडे असेल तर तेही टाका, माझ्याकडे पण होतं पण आठवणीत नाही येते टाकायचं. तर आज आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मिक्स करून घेते. जेवढ्या काय भाज्या तुम्हाला या वेळेला टाकता येतील तेवढ्या अशा टाका. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकलं की ह्या भाज्यांना काय होतं, एक चांगला असा मऊपणा येतो आणि भाज्या पटकन शिजतात. आणि वरून टाकलेलं आहे धनिया पावडर टाकली होती थोडीशी, मिक्स करून घेतलं. आणि आता टाकलेलं आहे बघा दोन ते तीन चमचे असं दही टाकलेलं आहे. ह्या पुलावला ना दही, कोणताही तुम्ही पुलाव करा, दही टाकलं ना खूप छान भाताला चव येते त्या. तर दही टाकून मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी बघा तुम्ही सगळा मसाला आपला किती भाज्या वगैरे छान दिसायला लागलेल्या आहेत. याला थोडंसं पाणी देखील सुटायला लागलेलं आहे. आणि या वेळेला टाकायचं आहे आपल्याला जे आपण सोयाबीन्स भिजत ठेवलेलं होतं तर ते त्यामध्ये टाकायचं. अगदी शेवटच्या क्षणाला टाकायचं सोयाबीन, पटकन असं लवकर टाकलं तर सगळेच मसाले ते सोया सोयाबीन शोषून घेईल. आणि आता टाकलेला आहे वरून लगेच तांदूळ टाकलेला आहे. मी भिजत ठेवला होता हा तांदूळ आणि तो टाकलेला आहे. भिजवून घेतला की तांदूळ भातही लवकर शिजतो आणि आपला भात देखील मोकळा फडफडीत होतो, अगदी चिकट होत नाही आहे. त्यामुळे अर्धा तास तरी जमल तेवढं शक्य वेळ तेवढं भात असा भिजवून घ्यायचा तांदूळ. तर मिक्स करून घेतलेला आहे हा तांदूळ. बघा मस्त असं सगळा मिक्स झालेला आहे ह्या भाज्यांमध्ये. भाज्या देखील जास्त अशा फ्राय झालेल्या नव्हत्या, अशा छान दिसत होत्या बघा सगळ्याच भाज्या. आणि ओतलेलं आहे गरम पाणी. भाताला आवश्यक आहे तेवढ्या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. मिक्स करून घेतलं पाणी ओतल्यानंतरसुद्धा. आणि याला छान अशा आता आपल्याला एक दणदणून उकळी आणायची आहे. उकळी आणल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि तीही मिक्स करून घेतली. उकळी आल्यानंतरच का झाकण लावायचं, तर आपल्या ते ज्या काय भाज्या आहेत ना, उकळल्यानंतर किंवा ज्यावेळेस पाण्याला उकळी येते त्यावेळेस ते एका साईडला किंवा वरती येतात, त्यामुळे त्या भाज्यांना मिक्स करायचं आहे त्या तांदळामध्ये. चांगली अशी उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतरच मग आपल्याला हे कुकरचं झाकण लावायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या करायच्या. तर तांदूळ भिजवून घेतल्या, भाज्याही छान शिजल्या होत्या, त्यामुळे दोन शिट्ट्या पुरेशा आहेत भाताला या. तर शिट्ट्या होतात तोपर्यंत मी कोशिंबीरसाठी लागणारे जे काही टोमॅटो, गाजर आहे, कांदा आहे ते कट करून घेत आहे. मी काय करते, एका वेळेस ज्या भाजीला लागणारं साहित्य आहे ना तेवढंच कट करते. केव्हा तरी असं होतं की मी एकदमच भाज्या कट करते, पण खूप कमी वेळा होतं तसं. पण शक्यतो मी एका भाजीला एका रेसिपीला लागेल तेवढा टोमॅटो लागेल तेवढाच कांदा चिरते, म्हणजे मला त्याचा अंदाज येतो की ह्या भाजीला आपल्याला किती पट टाकायचं आहे. तर आता कोशिंबीरसाठी एक हिरवी मिरची आणि जिरे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं होतं, थोडंसं मीठ टाकलेलं आणि ते ठेचून घेतलं ग्लासमध्ये. इकडे गाजर, टोमॅटो, कांदा कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे ठेचलेली मिरची, एकच मिरची घेतलेली होती तीच टाकलेली आहे आणि वरून टाकलेलं आहे दही. काल दहीचं पॅकेट आणलेलं होतं, भातामध्ये दही टाकलं आणि थोडंसं दही शिल्लक राहिलं होतं. काय करायचं याचं म्हणून म्हटलं चला आता एवढा पुलाव पण केलेला आहे तर कोशिंबीर बनवून घेऊ. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला छान अशी चटपटीत चव येण्यासाठी आपल्याला वरून टाकायचा आहे चाट मसाला आणि त्याचबरोबर काळी मिरी पावडर नसेल तरी चालेल. आणि आहे असं जरी दही, कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर टाकून जरी कोशिंबीर बनवली तरीही छान लागते. आता वरून बारीक चिरलेली पुन्हा कोथिंबीर टाकली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना अगदी थोडीशी टाकलेली आहे, का तर रंग छान दिसायला ही कोशिंबीर छान दिसते आणि चवीलाही तितकीच भन्नाट लागते. हिरवी मिरची आणि काश्मीरी लाल मिरची पावडर या दोन्हीचं कॉम्बिनेशन ज्यावेळेस आपण एखाद्या पदार्थामध्ये वापरतो त्यावेळेस त्या पदार्थाला छान अशी चव येते. कांदा थोडासा फोडून घेते. कांदा, टोमॅटो, गाजर हे खिसूनही घेतलं तरीही कोशिंबीर छान होते, पण हे मी कटच करून घेतलेलं आहे बारीक. आता ह्याची टेस्ट बघते, हातावर घेतलं मी थोडंसं तर मला अळणी लागलं, त्यामुळे वरून थोडंसं मीठ टाकलं पुन्हा एकदा आणि मिक्स करून घेतलेलं आहे. ही आपली कोशिंबीर तयार आहे. इकडे भातही आपला तयार झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी उघडा ओपन केलेला आहे, तर बघू शकता भात मस्त असं सोयाबीन आपला पुलाव झालेला आहे. मी भातच म्हणते सारखं सारखं, ते आपण रोज रोज भात भात म्हणतो ना, ते भातच तोंडात येते बघा. तर सोयाबीन पुलाव झालेला आहे. मस्त भाज्या शिजलेल्या आहेत, भाज्याही छान दिसत आहेत. सगळ्याच अशा बारीक चुरा झालेला नाही आहे, तांदूळही अखंड आहे असा दिसतोय. तर हा तांदूळ मी रेशनचाच वापरलेला आहे ताईनो, कोणताही विकतचा तांदूळ नाही आहे.
तर वरून साजूक तुपाचा एक ते दीड चमचा टाकायचा आहे, त्याने पण भाताला खूप छान अशी टेस्ट येते. तूप टाकून मिक्स करून घेतलं. आता हा भात तुम्ही बघू शकता खूप छान मस्त झालेला आहे. आता इकडे लगेच थाळी बनवून घेते जेवणाची. तर ही व्हेज पुलाव, ही सोयाबीन पुलावची रेसिपी तुम्ही पण करा. कोणताही सोयाबीन वापरा, अगदी ते भाजीला आपण जे घरात आणतो तेही त्याचाही भात जरी केला तुम्ही तरीही भात छानच लागतो. त्या सोयाबीनमध्ये खूप सारं प्रोटीन आहे. लहान मुलं वगैरे सोयाबीनची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने भात बनवून तुम्ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. फक्त कमी तिखट करायचं, त्यांच्या आवडीच्या भाज्या टाकायच्या बारीक अशा कट करून, ते बरोबर हा भात खातात.
आजची थाळी झालेली आहे सकाळची बनवून. हे बघा, आपला सोयाबीन पुलाव, कांदा पाताची भाजी, कोशिंबीर, मस्तपैकी भाजलेला पापड आणि चपाती. ह्याच्यासोबत तुम्ही शेंगदाणा चटणी, लसणाची चटणी, जवसा चटणी ते सुद्धा घेऊ शकता. आपल्या साईड तोंडी लावा चटपटीत असं काहीतरी. तर मी ठेवणार होते, बरं ठेवतेच थांबा. आणि साहेबांना खायचं का विचारते आधी आणि मग ठेवते. तर साहेब हो म्हटले चटणी ठेव तर ठेवते. तर हा पुलाव सोयाबीन पुलाव बघू शकता मस्त झालेला आहे. कोशिंबीरसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आपण बनवू शकतो. मी तुम्हाला प्रत्येक आपल्या थाळीमध्ये असं आधीमध्ये मी तुम्हाला सकाळची थाळी शेअर करत असते, त्या थाळीमध्ये मग मी कोशिंबीरच्या वेगवेगळ्या पद्धतीने शेअर करेन. स्वस्त खा आणि मस्त राहा.
तर इकडे बघा, साहेबांना विचारलं चटणी वाढू का ताटामध्ये, तर हो म्हटले. तर ही माझ्याकडे लसणाची बनवलेली चटणी आहे, तर त्या ती घेतली आणि फक्त त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मीठ वगैरे सगळं मापात आहे, फक्त तेल टाकून ही चटणी मिक्स करून घेतली. तर ह्या आजची थाळी बघा झालेली आहे. आणि चटणी मिक्स केलेली जी काय भाकरीचा तुकडा असेल, चपाती असेल, तो कोणाकोणाला खायला आवडतो, मला तर खूप आवडतो, तो मी पटकन खाऊन घेतला. तर आता मी साहेबांना पहिला जेवायला दिलेला आहे आणि त्यानंतर मग मी सुद्धा घेणार आहे. आम्ही दोघंजण बसलेलो आहोत आता इथे जेवायला. तर माझं काम वगैरे बाकीचं आवरलेलं आहे. आता थोडीशी रेसिपी वगैरे केलेले भांडे, फरशी वगैरे आहे. आता मी सगळ्या गोष्टी साहेबांना विचारत आहे, तुम्हाला कोणती रेसिपी आवडली, तर सगळे पदार्थ छान झालेले होते. त्यांनी पहिल्यांदा भात खाल्ला होता. भाताचा इतका छान खमंग वास घरभर सुटलेला होता, काय सांगू ताईंनो. अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढला जाणारा जो भात असतो मसाले भात, त्याहीपेक्षा खूप छान लागतो. नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा. तर ताईंनो आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.